रिॲक्ट न करण्याची शक्ती ही फक्त एक पुस्तक नाही, ही एक मानसिक शस्त्र आहे, जी तुला शिकवते त्या जगात शांत राहायचं जिथं सगळेच न विचार करता प्रतिक्रिया देतात. लेखक जस्टिस ओमालकम सांगतात, आपण आपल्या भावना, राग, दुःख यांचे गुलाम बनून जगतो आणि जर आपण त्या एका क्षणात स्वतःला थांबवायला शिकलो तर आपलं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. आज प्रत्येकाला पटकन बोलायचं असतं, जिंकायचं असतं, आपलं शेवटचा शब्द वरचढ ठरवायचं असतं. पण या घाईत आपण काय गमावतो? आपला मानसिक तोल, ऊर्जा आणि सन्मान. जेव्हा आपण सतत रिॲक्ट करतो तेव्हा आपलं मूड, आपले विचार सगळंच दुसऱ्यांच्या हातात जातं. कोणी काही बोललं की मन हलतं, कोणी दुर्लक्ष केलं की बेचैनी येते. पण जर आपण रिॲक्ट न करणं शिकलो तर काय होतं माहितीये? आपण प्रत्येक प्रसंगात शांत राहायला शिकतो. दुसऱ्यांचे शब्दांचा, वागण्याचा परिणाम आपल्यावर होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण स्वतःच्या मेंदूचे मालक बनतो, कोणाच्याही रिमोटवर चालत नाही. हीच आहे न रिॲक्ट करण्याची खरी ताकद. प्रकरण 1. प्रत्येक गोष्टीला उत्तर देणं आवश्यक नसतं. आपल्याला लहानपणापासून शिकवलं गेलं, कोणी काही म्हटलं तर लगेच उत्तर द्यायचं, कोणी टोचलं तर स्वतःचं स्पष्टीकरण द्यायचं, कोणी अपमान केला तर लगेच पलटून बोलायचं. पण लेखक सांगतात, रिॲक्ट करणं हा नैसर्गिक नियम नाही, ती फक्त एक सवय आहे. कधी कोणीतरी आपल्याला कमी दाखवतं, आपण लगेच प्रत्युत्तर देतो. कोणी इग्नोर केलं तर मन अस्वस्थ होतं. पण ह्या पुस्तकाचा पहिला संदेश असा आहे, प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यायचं नसतं. कधीकधी उत्तर न देणं हेच सर्वात ताकदवान उत्तर असतं. आजच्या जगात प्रत्येकाला स्वतःचं म्हणणं सिद्ध करायचं आहे. प्रत्येक संवाद आता अहंकाराची स्पर्धा झाली आहे आणि त्यामुळे मन थकून जातं. रिॲक्ट केल्याने आपण दुसऱ्यांच्या नियंत्रणाखाली जातो, पण शांत राहिलो तर आपण स्वतःच्या नियंत्रणात राहतो आणि तेव्हा आपल्यात स्पष्टता, अवकाश आणि शांती परत येते. एक उदाहरण. विजय, एक मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह, शिस्तबद्ध, प्रामाणिक, मेहनती. पण त्याच्या टीममध्ये संदीप नावाचा एक माणूस आहे जो प्रत्येक मीटिंगमध्ये विजयची थट्टा करतो, त्याच्या कल्पनांवर प्रश्न विचारतो आणि सगळ्यांसमोर त्याला कमी दाखवायचा प्रयत्न करतो. सुरुवातीला विजय नेहमी रिॲक्ट करायचा, आवाज वाढवायचा, भांडायचा, स्पष्टीकरण द्यायचा. पण परिणाम? टीमला वाटायचं विजय भावनिक, चिडखोर आहे.
एक दिवस विजय थांबला. त्याने काहीच उत्तर दिलं नाही. संदीप काहीही बोलो, तो फक्त स्मित करून शांत राहिला. मीटिंगमध्ये त्याने आत्मविश्वासाने, स्थिरतेने आपली मतं मांडली. हळूहळू सगळ्यांनी पाहिलं की संदीप बोलणं कमी करू लागला आणि विजयचा आदर वाढला. का? कारण विजयने रिॲक्ट करणं सोडलं होतं. तूही ही सवय कशी लावू शकतोस? 1. Pause before response. उत्तर देण्याआधी थांब. कोणी काही बोललं, उचपलं, एक सेकंड श्वास घे. स्वतःला विचार की हे खरंच उत्तर देण्यासारखं आहे का? 2. Deep breathing. तीन खोल श्वास घे. हे तुला भावना ते विचार या प्रवासात नेईल. मन शांत राहील आणि तू नियंत्रणात राहशील. 3. Internal dialogue. स्वतःशी बोल. मी माझ्या शांततेचा मालक आहे. कोणाच्याही शब्दाने माझं मन हलवू शकत नाही. मौन हेच खरं उत्तर. The Power of Not Reacting Marathi भाग 2. कधीकधी काहीच न बोलणं हेच सगळ्यात प्रभावी उत्तर असतं. स्वतःला सांग, मला प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यायचं नाही. माझं मौनच माझं उत्तर आहे. रोज रात्री फक्त 5 मिनिटं स्वतःशी बसा आणि विचार करा.
आज मी कुठं विनाकारण प्रतिक्रिया दिली? कुठं मी स्वतःला थांबवू शकलो असतो का? हे रोज केलं तर हळूहळू तुमच्या प्रतिक्रिया देण्याचा पॅटर्न तुटू लागेल. तुम्ही स्वतःकडे पाहायला शिकाल आणि प्रत्येक प्रसंगात स्वतःला शांत ठेवू शकाल. जस्टिस ओ माल्कम म्हणतात, ज्या क्षणी तू प्रतिक्रिया देतोस त्या क्षणी तू आपली शक्ती दुसऱ्यांना देतोस आणि ज्या क्षणी तू थांबतोस त्या क्षणी तू आपली शक्ती परत घेतोस. प्रत्येक वेळी जेव्हा तू शांत राहतोस, तू स्वतःला अधिक मजबूत बनवत असतो. रिॲक्ट न करणं म्हणजे कमजोरी नाही, ती म्हणजे समजूतदारपणाची आणि आत्मनियंत्रणाची ओळख. काही लोक जगात फक्त म्हणून बोलतात, तुला त्रास व्हावा म्हणून. ते जाणून बुजून असं काहीतरी बोलतात जेणेकरून तू चिडशील, सफाई देशील किंवा कोसळशील. ते तुझ्या भावना ओळखतात आणि तुझ्या रिॲक्शनलाच आपलं शस्त्र बनवतात. तुझ्या विचारांची, निर्णयांची दिशा ते बदलतात फक्त तुझ्या रागामुळे. ते थेट काही करत नाहीत, पण तुझ्या प्रतिक्रिया देण्याच्या सवयीवर ते जगतात. म्हणून लक्षात ठेव, त्यांचा हेतूच तुझी प्रतिक्रिया आहे आणि तू शांत राहिलास तर त्यांचा सगळा खेळ संपतो. एक छोटी गोष्ट. आरव, एक कॉलेज स्टुडंट, शांत, अभ्यासू आणि आपल्या कामात रमलेला. पण त्याच्याच वर्गात करण नावाचा एक मुलगा होता, जो नेहमी चिडवायचा. "तू इतकं सिरियस काय रे? टीचरचा फेवरेट आहेस का रे तू?"
तू म्हणजे हिरो बनणार आहेस का? सुरुवातीला आरव उत्तरं द्यायचा, कधीकधी भांडणही व्हायचं आणि करणला हेच हवं होतं, आरवचा रिॲक्शन. एके दिवशी आरवने ठरवलं, पुरे. करण काहीही बोलो, तो फक्त हसून शांत राहिला. ना स्पष्टीकरण, ना प्रत्युत्तर. दुसऱ्या दिवशी करण पुन्हा प्रयत्न करतो, पण आरव पुन्हा हसतो आणि शांत राहतो. काही दिवसांनी करण थांबतो, कारण त्याला समजतं, आरव आता त्याच्या शब्दांचा गुलाम नाही. फक्त एक गोष्ट बदलली होती, आरवची प्रतिक्रिया. आणि त्याने करणचा संपूर्ण कंट्रोल मोडला. तू मॅन्युप्युलेशनपासून कसा वाचू शकतोस? 1. ट्रिगर ओळख. कोण तुला वारंवार अस्वस्थ करतोय ते ओळख. त्याचं नाव, ती परिस्थिती नोंदवून ठेव. 2. रिॲक्शन डिले कर. कोणी काही बोललं तरी लगेच उत्तर देऊ नकोस. थांब, ऐक, विचार कर. स्वतःला विचार, हे खरंच माझ्या ऊर्जेसाठी योग्य आहे का? 3. मानसिक मंत्र. त्यांचा उद्देश माझं उत्तर आहे, माझं मौन त्यांचा अंत आहे. 4. Mirror strategy. कोणी टोचलं तर त्याच शब्दांना शांत, हलक्या टोनमध्ये परत सांग. जस्टिस ओमाल्कम म्हणतात, सर्वात शक्तिशाली संरक्षण म्हणजे प्रतिक्रिया न देणं. कारण जेव्हा समोरचा तुला हलवूही शकत नाही, तेव्हा त्याची शक्ती संपते. प्रत्येक वेळी जेव्हा तू रिॲक्ट करत नाहीस, तेव्हा तू जगाला दाखवतोस की तू भावनांच्या साखळीतून मुक्त झाला आहेस. आणि हीच गोष्ट त्यांना सगळ्यात जास्त अस्वस्थ करते. श्वेता ऑफिसमध्ये प्रेझेंटेशन देते. एक सहकारी तिच्या कामावर सगळ्यांसमोर टीका करतो. त्याचा हेतू एकच, ती चिडावी, भांडावी आणि आपली शांती हरवावी. पण श्वेता शांत राहते. ती फक्त एक खोल श्वास घेते, हलकेसे हसते आणि आपल्या जागेवर बसते. ती काही बोलली नाही, पण त्या मौनात अशी शक्ती होती की समोरच्याचा चेहराच उतरला. त्या क्षणी तिने स्वतःची शांती परत मिळवली आणि समोरच्याने स्वतःचा कंट्रोल गमावला.
भावना म्हणजे पाहुणे असतात, मालक नाहीत. त्या येतात आणि जातात, पण त्यांना आयुष्याच्या ड्रायव्हिंग सीटवर बसू देऊ नका. आपल्या भावना नेहमी सत्य नसतात. राग आला म्हणजे समोरचा चुकीचा असेलच असं नाही. भीती वाटली म्हणजे काहीतरी वाईट होणार असं नाही. उदासी आली म्हणजे जीवन निरर्थक नाही. भावना फक्त संकेत असतात, निर्णय नाहीत. भावना म्हणजे हवामानासारख्या असतात. त्या येतात आणि जातात, पण तू तर आकाश आहेस. जेव्हा भावना प्रचंड वाढतात, थांबा, श्वास घ्या आणि स्वतःला विचारा, ही खरी परिस्थिती आहे का, की फक्त माझी भीती?
भावनेला नाव द्या. मला आता राग आलाय, मला आता असुरक्षित वाटतंय. इतकंच केलं तरी मन शांत होतं. राग, भीती किंवा दुःखाच्या शिखरावर कधीही मोठे निर्णय घेऊ नका. भावना म्हणजे संदेश, आदेश नाहीत. रात्रीच्या मेट्रोमध्ये आरव ऑफिसून परतत होता. एका माणसाशी धडक झाली आणि तो माणूस चिडून म्हणाला, "बघून चालत नाही का गवार?" आरवच्या आत राग पेटला, पण अचानक त्याला आईचे शब्द आठवले. "बाळा, प्रत्येक भांडण सन्मानासाठी नसतं. काही भांडणं फक्त वेळ आणि ऊर्जा वाया घालवतात." आरव शांत राहिला. तो माणूस गेला आणि आरव मनोमन म्हणाला, "मी जिंकलो, कारण मी स्वतःला हरू दिलं नाही." कधीकधी प्रत्येक अपमानाला उत्तर देणं हे तुमचं सामर्थ्य दाखवत नाही, तर शांत राहणं दाखवतं. लोक तुम्हाला उकसवतील, शब्दांनी, नजरेनं, सोशल मीडियावरून. पण तुम्ही ठरवा, ही लढाई खरंच माझ्या शांतीच्या किमतीची आहे का? कल्पना करा, दररोज तुमच्याकडे 100 भावनिक पॉइंट्स आहेत. आता ठरवा, ते तुम्ही कुणाच्या तोंडसुखावर खर्च करणार की तुमच्या स्वप्नांवर? प्रत्येक वाद, प्रत्येक स्पष्टीकरण तुमची ऊर्जा खातं. म्हणून स्वतःला विचारा, ही गोष्ट खरंच 5 दिवसांनी, 5 महिन्यांनी किंवा 5 वर्षांनी महत्वाची असेल का? उत्तर नाही असेल तर आजच दुर्लक्ष करा. शांतता म्हणजे भीती नाही, ती म्हणजे शहाणपण आहे. जेव्हा तुम्ही बोलत नाही तेव्हा तुम्ही रिॲक्शन नाही तर दिशा निवडत असता. लोक तुमच्याकडून प्रतिक्रिया ओढून घेतील, तुमची ऊर्जा शोषतील. पण बुद्धिमान तोच जो ठरवतो कोणाला उत्तर द्यायचं आणि कोणाला फक्त स्मित देऊन पुढं जाऊ द्यायचं. शेवटी प्रत्येक भांडणात उतरलं म्हणजे प्रत्येक वेळी विजय नाही, पण योग्य लढाई निवडली तर पराभवसुद्धा ताकद बनतो. प्रत्येक अपमान, प्रत्येक टीका यांना उत्तर देणं म्हणजे अहंकाराचं अन्न, पण शांत राहणं म्हणजे आतली शक्ती वाढवणं. तुमची शांती तुमची सर्वात मोठी जिंक आहे. शांतता म्हणजे हार नाही, तीच विजय आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.